शहर उत्तरमध्ये शिवसेनेला घेतलं नाही, उद्धव साहेबांची दिलगिरी किंवा शिवसेना पक्षाची उद्धव ठाकरे गटाची दिलगिरी व्यक्त केली नाही, त्याचा फटका फार मोठा बसलेला आहे. कारण गेल्या अनेक वर्ष शहर उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीनंतर शिवसेनेचे संघटन अत्यंत चांगलं आहे, पण साधी गोष्ट शिवसेने दिलगिरी व्यक्त सुद्धा केली नाही. त्यामुळे शहर उत्तरला आज महेश कोठेंना फार मोठा फटका बसलेला आहे, एवढं लक्षात घ्यावं. महाराष्ट्राचं जर बघितलं तर लाडकी बहीण योजना ही निश्चितच त्यांना फायदेशीर ठरलेली आहे काय, आणि त्यामुळे हा विजय झाला. ह्या विजयाचा आम्ही विचार करू आणि निश्चित येणाऱ्या काळात एक चांगलं संघटन बांधून पुढील काळात शिवसेनेचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे जे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपालिकामध्ये चांगल्या प्रमाणात यश संपादित करू.
हां. हां. आपल्यावरही महेश कोठे यांनी काही आरोप केले होते.
त्याचं उत्तर आज मिळालेलं आहे.
ओके.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.